जय हिंद मित्रांनो, मी महेश कोरे, संचालक M K study point and physical academy Gondia. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनलला दोन हजार चोवीसला झालेल्या पोलीस भरतीचे सगळ्या विषयातील घटकनिहाय आपण सविस्तर विश्लेषण सुरू केलेलं आहे. तर आजचा सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यात विद्यार्थ्यांना अवघड वाटणारा घटक तो म्हणजेच भूमिती ( Geometry) आहे. खरं पाहता विद्यार्थी हे जॉमेट्री विषयाला घाबरतात, पण तुम्ही आजचे प्रश्न पाहिल्यानंतर पोलीस भरतीला अगदी बेसिक लेवलचे प्रश्न विचारले जातात आणि एकदम साधे आणि सरळ सोपे प्रश्न विचारले जातात, याची अनुभूती तुम्हा सगळ्यांना येईल. तर चला आपण सुरुवात करूया या ठिकाणी भूमिती या घटकाला. तर भूमिती या घटकाचं जर पाहिलं तुम्ही तर भूमिती या घटकावर तुम्हाला प्रश्न विचारलेले आहेत. या ठिकाणी जर पाहिलं तुम्ही तर भूमिती या विषयामध्ये पहिला प्रश्न विचारलेला आहे. या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, एका काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ तीनशे बावन्न चौसेमी आहे, त्याच्या काटकोन करणाऱ्या दोन बाजूंपैकी एक बाजू बावीस सेंटीमीटर आहे तर दुसरी बाजू किती? या ठिकाणी एखादा काटकोन त्रिकोण घेतला आपण तर काटकोन त्रिकोणामध्ये जर पाहिला आपण तर या पद्धतीनं काटकोन त्रिकोण असते. तर या ठिकाणी काटकोन त्रिकोणामध्ये एक कोन हा नेहमी नव्वद डिग्रीचा असतो. याचा अर्थ या ठिकाणी ए बी आणि सी असं जर दिला आपण तर ए बी ही एक काटकोन करणारी बाजू झाली आणि बी सी ही दुसरी एक काटकोन करणारी बाजू झाली आणि याच्या पुढील जी बाजू असते याला म्हणतो आपण कर्ण. आता या ठिकाणी काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ या ठिकाणी दिलेलं आहे. तर काटकोन या ठिकाणी जर आपण पाहिलं काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ तर या ठिकाणी त्रिकोणाचे क्षेत्रफळ असते एक बाय दोन काय असतो तर पाया गुणिला उंची असते, पाया गुणिला उंची म्हणजेच या ठिकाणी ही उंची झाली आणि हा पाया झाला. याच्यानंतर जर पाहिलं तर काटकोन त्रिकोणाची एक बाजू तुम्हाला पाया समजून घ्या की बावीस काय दिलेली आहे, सेंटीमीटर दिलेली आहे आणि काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ आपल्याला तीनशे बावन्न दिलेले आहेत. तर एक बाय दोन गुणिला काय होईल तर बावीस गुणिला काय होईल तर उंची म्हणजे दुसरी बाजू आपल्याला काढता येईल. या ठिकाणी अकरा येईल म्हणजेच या ठिकाणी तीनशे बावन्न बरोबर अकरा गुणिला उंची. याचाच अर्थ या ठिकाणी जर आपल्याला उंची म्हणजे दुसरी बाजू काढायची असेल तर इकडे अकरा हा गुणाकारात आहे, बरोबर चिन्हाच्या डावीकडे येईल तर या ठिकाणी हा भागाकारामध्ये जाईल. याचाच अर्थ अकरा तिरी तेहतीस ती काय उरले दोन उरले, अकरा दोन्ही बावीस म्हणजेच या ठिकाणी दुसरी बाजू आपल्याला मिळेल मित्रांनो किती तर बत्तीस. म्हणजेच या ठिकाणी दुसरी काटकोन करणारी बाजू आपण काय म्हणू शकतो बत्तीस म्हणू शकतो. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक चार मध्ये तुम्हाला उत्तर दिलेलं आहे. एकदा पॉज करून घेशील.
या ठिकाणी दुसरा प्रश्न आहे, एक पाण्याची टाकी तीस मीटर लांब, पाच मीटर रुंद आणि चार मीटर खोल आहे, तर तिच्यात किती घनमीटर पाणी मावेल? आता या ठिकाणी एक पाण्याची टाकी दिलेली आहे, पाण्याची टाकीमध्ये किती पाणी मावेल याचाच अर्थ पाण्याच्या टाकीचे आपल्याला काय काढायचे आहे, तर पाण्याच्या टाकीचे आपल्याला काढायचे आहे घनफळ. घनफळ म्हणजेच त्या ठिकाणी किती पाणी मावेल हे त्याचा अर्थ होतो. म्हणजेच या ठिकाणी लांबी गुणीला काय असतो, तर रुंदी गुणीला काय असते, खोली असते. म्हणजेच या ठिकाणी तिन्हीचा जर आपण लांबी, रुंदी आणि खोलीचा गुणाकार केला तर त्या टाकीचे आपल्याला घनफळ मिळेल. याचाच अर्थ तीस गुणीला पाच गुणीला चार, तीना पाची पंधरा, पंधरा चौक साठ, याचाच अर्थ सहाशे घनमीटर हा काय निघाला, त्याचं घनफळ निघालं. मग या ठिकाणी घनफळ म्हणजेच त्या टाकीची क्षमता झाली. याचाच अर्थ त्या टाकीमध्ये एकूण सहाशे घनफळ घनमीटर काय मावेल, पाणी मावेल. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन हा काय असेल, आपलं उत्तर असेल. पुढील प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक तीन, एका घनाची बाजू ही दोन मीटर आहे, ती चार मीटर केल्यास त्या घनाचे घनफळ किती पटीने वाढेल? आता या ठिकाणी घनाचे घनफळ म्हटलं आपण तर घनाचे घनफळ म्हणजेच काय असतो, तर या ठिकाणी बाजूचा घन असते. काय असतो, तर बाजूचा घन असते. म्हणजेच या ठिकाणी जर दोन मीटर बाजू असेल तिचा आपण घनफळ काढलं तर या ठिकाणी दोनचा क्यूब याचाच अर्थ घनफळ निघेल आठ सेंटीमीटर किंवा मीटर या ठिकाणी निघेल. त्याच्यानंतर त्याच घनाची जर बाजू चार मीटर केलं तर चार मीटर केल्यानंतर चारचा क्यूब याचाच अर्थ या ठिकाणी चौसष्ट या ठिकाणी घनफळ निघेल. मग या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे की त्या घनाचे घनफळ कितीने वाढेल किंवा किती पटीने वाढेल. मग या ठिकाणी नवीन जे घनफळ आहे ते आहे चौसष्ट आणि जुने दोन मीटर लांबी असताना घनफळ आहे आठ, याचा अर्थ आठ एक आठ, आठी आठी चौसष्ट, म्हणजे याचं उत्तर असेल आठ. याचाच अर्थ किती पटीने वाढेल, तर आठ पटीने आपल्याला घनफळ वाढताना दिसेल. तर मित्रांनो एकदम साधा आणि सोपे प्रश्न आहेत. चला पाहूयात आपण पुढचा चौथा प्रश्न. चौथा प्रश्न आहे, एका काटकोन त्रिकोणात काटकोनातील दोन बाजूंची लांबी ही तीन सेंटीमीटर आणि चार सेंटीमीटर असल्यास त्याच्या कर्णाची लांबी किती? आता या ठिकाणी तीन बाजू दिलेल्या आहेत आणि ती तीन बाजूंपैकी दोन बाजूंचे या ठिकाणी आपल्याला काय दिलेली आहे, तर त्या ठिकाणी दोन बाजूंची आपल्याला लांबी दिलेली आहे. या ठिकाणी जर पाहिलं आपण तर त्रिकोण ए, बी आणि सी मध्ये हा काटकोन या ठिकाणी बी पाशी तयार झाला, याचाच अर्थ या ठिकाणी ए बी आणि बी सी हे काटकोन तयार करणाऱ्या बाजू आहेत. तर काट नव्वद डिग्रीच्या समोरील बाजू हा नेहमी काय असतो, कर्ण असतो. आपल्याला हा कर्ण काढायचा आहे. एक बाजू दिलेली आहे तीन सेंटीमीटर आणि दुसरी बाजू दिलेली आहे चार सेंटीमीटर. यानुसार आपल्याला कर्ण काढायचा आहे. तर काटकोन त्रिकोणामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, काटकोन त्रिकोणामध्ये जर एक बाजू काढायची असेल तर या ठिकाणी आपल्याला पायथागोरस प्रमेय वापर करावा लागतो. पायथागोरस प्रमेय आणि पायथागोरस प्रमेय किंवा थेरम काय म्हणतो, तर ज्या काटकोन करणाऱ्या दोन बाजू असतात, जर त्रिकोणामध्ये पाहिलं तर ए बी आणि दुसरी बाजू म्हटलं तर बी सी, या दोनही बाजूच्या वर्गाचा बेरीज हा नेहमी कर्णाच्या वर्गा एवढा असतो. म्हणजेच या ठिकाणी एसी चा वर्ग होईल. मग ए बी घेतला आपण चार म्हणजे चारचा वर्ग अधिक बी सी घेतलं तीन म्हणजे तीनचा वर्ग, आणि या ठिकाणी आपल्याला एसी चा वर्ग काढायचा आहे. मग चारचा वर्ग म्हणजे सोळा, तीनचा वर्ग म्हणजे नऊ बरोबर एसी चा वर्ग. सोळा आणि नऊ म्हटलं तुम्ही तर या ठिकाणी होईल पंचवीस, पंचवीस बरोबर आलं एसी चा वर्ग. आपल्याला पाहिजे फक्त एसी वर्ग आहे, याचा अर्थ याचं वर्गमूळ काढावं लागेल. म्हणजेच या ठिकाणी एसी बरोबर काय होईल पाच. याचाच अर्थ या त्रिकोणामध्ये कर्ण आपला निघेल पाच सेंटीमीटर. हा काय होईल आपलं उत्तर होईल. पर्याय क्रमांक दोन मध्ये याचं उत्तर आपल्याला दिलेलं आहे. तर या पद्धतीनं तुम्हाला एकदम साधे आणि सोपे प्रश्न आपल्या भूमिती या घटकावर विचारले जातात. बेसिक कॉन्सेप्ट लक्षात घ्या. घनफळ कसा काढायचा, क्षेत्रफळ कसं काढायचं, एखाद्या वर्तुळाचं क्षेत्रफळ काढायचं असेल तर त्याचं सूत्र तुम्हाला माहित असायला आवश्यक आहे. तर या पद्धतीनं साधे आणि सोपे प्रश्न विचारलेले आहेत. चला पाहूयात आपण पुढील प्रश्न. एका वर्तुळाचा परिघ एकशे शहात्तर सेंटीमीटर असल्यास त्याचे क्षेत्रफळ किती सेंटीमीटर होईल? आता मित्रांनो या ठिकाणी आपल्याला वर्तुळाचे काय दिलेले आहेत, तर या ठिकाणी वर्तुळाचा आपल्याला परिघ दिलेला आहे. मग या ठिकाणी आपल्याला क्षेत्रफळ काढायचं आहे. तर क्षेत्रफळ काढण्यासाठी वर्तुळाची त्रिज्या आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. तर या ठिकाणी वर्तुळाचे क्षेत्रफळ म्हटलं तर या ठिकाणी दोन पाय आर या ठिकाणी काय असतो, सूत्र असतो. याच्यानुसार आपल्याला काय काढता येईल, तर वर्तुळाची त्रिज्या काढता येईल. मग एकशे शहात्तर ही वर्तुळाचं काय दिलेलं आहे परिघ, दोन गुणिला बावीस बाय सात, पायाची किंमत एकतर बावीस बाय सात असते किंवा मग तीन पॉईंट चौदा असते.
याच्यानंतर पाहिलं आपण तर आर म्हणजेच या ठिकाणी एकशे शहात्तर हा इकडे गेला गुणीला सात डिवायडेड बाय दोन गुणीला काय करता येईल आपल्याला बावीस करता येईल. याच्यानुसार आपल्याला निघेल आर. मग अकरा दोन्ही बावीस, अकरा एक अकरा, सहा उरले, अकरा सक सहासष्ट, या ठिकाणी आठ उरले, या ठिकाणी चार उरले. मग या ठिकाणी जर पाहिलं तर सात गुणीला चार बरोबर आर असेल. याचाच अर्थ आर बरोबर आपल्याला काय मिळालं उत्तर अठ्ठावीस मिळाला. आता जर आपल्याला वर्तुळाची त्रिज्या मिळालेली असेल तर त्या ठिकाणी निश्चितच आपल्याला काय काढता येईल, क्षेत्रफळ काढता येईल. मग वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर काय असते तर पाय आर वर्ग असते. या ठिकाणी पायाची किंमत ही बावीस बाय सात असते, गुणीला आपल्याला त्रिज्या मिळाली अठ्ठावीस गुणीला काय होईल अठ्ठावीस. मग या ठिकाणी सात एक सात, सात चौक अठ्ठावीस. या ठिकाणी जर पाहिलं तर या ठिकाणी चार दुनी आठ, चार दुनी आठ गुणीला जर अठ्ठावीस म्हटलं तर या दोन्हीचा गुणाकार जर तुम्ही करून पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला चोवीस चौसष्ट हा आपल्याला गुणाकार मिळतो. याचाच अर्थ वर्तुळाचे क्षेत्रफळ जर पाहिलं आपण तर या ठिकाणी चोवीस चौसष्ट चौरस सेंटीमीटर या ठिकाणी आपल्याला काय मिळेल उत्तर मिळेल. याचाच अर्थ पर्याय क्रमांक तीन हा काय असेल आपलं उत्तर असेल. चला पाहूयात आपण पुढील प्रश्न. या ठिकाणी आहे सहा मीटर लांब आणि चार मीटर रुंद खोलीमध्ये वीस सेंटीमीटर आणि वीस सेंटीमीटर रुंद मापाच्या किती फरशा बसतील. जर समजा एखादा आपलं हॉल असेल, हा हॉल असेल सहा मीटर लांब आणि चार मीटर रुंद. या ठिकाणी आपल्याला लांबी आणि रुंदी ही मीटर मध्ये दिलेली आहे आणि या ठिकाणी आपल्याला फरशा बसवायच्या आहेत. यांची लांबी आहे वीस सेंटीमीटर आणि रुंदी देखील आहे वीस सेंटीमीटर. याचं जर एकक पाहिलं तर सेंटीमीटर आहे, याचं एकक पाहिलं आपण तर मीटर आहे. मीटरला जर अगोदर आपण सेंटीमीटर मध्ये कन्वर्ट केला तर सहा गुणिला शंभर याचाच अर्थ सहाशे सेंटीमीटर खोलीची लांबी होईल. त्याच्यानंतर चार गुणिला शंभर म्हटलं तर या ठिकाणी चारशे सेंटीमीटर ही काय होईल तर खोलीची रुंदी होईल. आता या ठिकाणी खोलीचे क्षेत्रफळ खोलीचे क्षेत्रफळ भागीला आपल्याला काय करावं लागेल तर फरशीचे क्षेत्रफळ या ठिकाणी आपल्याला काढायचे आहे. तर फरशीचे क्षेत्रफळ, फरशीची लांबी आहे वीस सेंटीमीटर आणि रुंदी सुद्धा आहे वीस सेंटीमीटर. मग याच्यानुसार आपल्याला खोलीचे क्षेत्रफळ काढता येईल. खोलीचे क्षेत्रफळ, मग खोलीचे क्षेत्रफळ काय होईल तर सहाशे गुणिला चारशे, याचाच अर्थ साईन चौ चोवीस, म्हणजेच या ठिकाणी आपल्याला काय होईल तर या पद्धतीनं क्षेत्रफळ निघेल. त्याच्यानंतर जर आपण फरशीचे क्षेत्रफळ काढलं तर फरशीचे क्षेत्रफळ बरोबर काय असेल तर वीस गुणिला वीस असेल. याचाच अर्थ दोन दुनी चार, म्हणजेच या ठिकाणी एवढं क्षेत्रफळ निघेल. जर आपण खोलीच्या क्षेत्रफळाला जर आपण कशाच्या क्षेत्रफळाने तर या ठिकाणी आपण फरशीच्या क्षेत्रफळाने भागलं एक शून्य एक शून्य एक शून्य एक शून्य चार एक चार साइन चौक चोवीस, म्हणजेच या ठिकाणी आपल्याला सहाशे उत्तर मिळालं. याचाच अर्थ त्या खोलीमध्ये आपल्याला एकूण किती फरशा लागतील तर सहाशे फरशा लागतील. तर पहिल्यांदा प्रत्येक प्रश्नाला जर नाही समजलं तर त्या प्रश्नाला दोनदा वाचा, प्रश्न समजून घ्या, कारण याच्यामध्ये नेहमी अंक हे चेंज होत असतात. कोणताही पूर्व आधारित त्या ठिकाणी प्रश्न जशाला तसा आलेला नसतो. पुढील प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे, चौरसाची बाजू दहा टक्क्याने वाढविल्यास चौरसाचे क्षेत्रफळ किती टक्क्याने वाढेल हा प्रश्न आहे. आता या ठिकाणी चौरस म्हटलं तुम्ही तर या पद्धतीने चौरस आहे दहा सेंटीमीटर किंवा आपण काय घेतलं दहा सेंटीमीटर याची लांबी घेतली. मग आता या ठिकाणी चौरसाचे क्षेत्रफळ म्हटलं तर चौरसाचे क्षेत्रफळ म्हणजेच दुसरं तिसरं काही नसतो, तर चौरसाचे क्षेत्रफळ म्हणजेच काय असते तर या ठिकाणी बाजूचा वर्ग असते. काय असतो? बाजूचा वर्ग असतो. मग याच्यानुसार जर दहा सेंटीमीटर आपण लांबी मांडली तर या ठिकाणी दहाचा वर्ग याचाच अर्थ शंभर काय होईल चौरस मीटर ही काय होईल क्षेत्रफळ होईल. मग या दहा सेंटीमीटर लांबीचा दहा टक्क्याने वाढ केली, मग या ठिकाणी दहाचं दहा टक्के म्हणजे एक, याचा अर्थ दहा आणि एक नवीन चौरसाची लांबी ही काय होईल अकरा सेंटीमीटर होईल. मग या ठिकाणी नवीन चौरसाचे जर क्षेत्रफळ आपल्याला काढायचे आहे, नवीन चौरसाचे क्षेत्रफळ, तर त्या ठिकाणी आपल्याला लांबी घ्यावं लागेल अकरा, कारण दहा टक्क्याने वाढली बाजूचा वर्ग, याचाच अर्थ अकराचा वर्ग म्हणजेच या ठिकाणी एकशे एकवीस आपल्याला काय मिळेल तर नवीन क्षेत्रफळ मिळेल. आणि जुनं क्षेत्रफळ होतं शंभर, याचाच अर्थ कितीने वाढली, याचाच अर्थ एकूण जर वाढ पाहिलं तुम्ही एकूण वाढ तर एकूण वाढ काय होईल एकशे एकवीस मायनस शंभर, याचाच अर्थ एकवीस टक्क्याने काय झाली वाढ होईल. तर आपलं या ठिकाणी पर्याय क्रमांक एक हा काय असेल आपलं उत्तर असेल. पुढील प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे, या ठिकाणी एका वर्तुळाची त्रिज्या सात सेंटीमीटर आहे, त्यांचे क्षेत्रफळ किती आहे? लातूर बँड्समॅन पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस ला या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे. मग या ठिकाणी वर्तुळाचे क्षेत्रफळ, मग वर्तुळाचे क्षेत्रफळ म्हटलं तर या ठिकाणी वर्तुळाचे क्षेत्रफळ असते पाय आर वर्ग. याचाच अर्थ या ठिकाणी आपल्याला त्रिज्या दिलेली आहे, म्हणजेच या ठिकाणी पायाची किंमत बावीस बाय सात आणि सात ही त्रिज्या दिलेली आहे गुणिला सात. मग या ठिकाणी सात ने सात कपलं, याचाच अर्थ काय उरलं तर बावीस गुणिला सात, मग सात दुनी चौदा, सात दुनी चौदा आणि एक पंधरा, हे काय झालं आपलं क्षेत्रफळ झालं. तर या ठिकाणी एकशे चौपन्न सेंटीमीटर काय असेल वर्तुळाचं क्षेत्रफळ असेल. तर पर्याय क्रमांक एक मध्ये आपलं उत्तर दिलेलं आहे. पुढील प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे, एका वर्तुळाचे क्षेत्रफळ सहाशे सोळा चौरस सेंटीमीटर आहे, त्याचा परिघ किती? आता या ठिकाणी वर्तुळाचे क्षेत्रफळ दिलेलं आहे, परिघ काढायचा आहे. मग या ठिकाणी वर्तुळाचे क्षेत्रफळ म्हणजेच काय असते तर वर्तुळाचे क्षेत्रफळ म्हणजेच पाय आर वर्ग. याच्यानुसार आपल्याला काय काढता येईल तर आर ची किंमत काढता येईल. आर म्हणजेच काय तर त्रिज्या काढता येईल. मग सहाशे सोळा हा काय आहे क्षेत्रफळ आहे, बावीस बाय सात गुणिला आर चा वर्ग. या ठिकाणी जर आपण केलं तर सहाशे सोळा गुणिला याचं होईल सात डिवायडेड बाय काय होईल बावीस, बरोबर काय निघेल तर आरचा वर्ग निघेल. अकरा दुनी बावीस, अकरा पाची पंचावन्न, अकरा सक सहासष्ट. मग या ठिकाणी जर पाहिलं आपण तर या ठिकाणी दोन एक दोन, अठ्ठावीस दुनी छप्पन, मग काय उरलं तर या ठिकाणी अठ्ठावीस गुणिला सात, याचाच अर्थ आरचा वर्ग. मग या ठिकाणी सात आठी साती छप्पन, हातचे पाच उरले, सात दोन्ही चौदा, चौदा आणि पाच एकोणवीस, याचाच अर्थ या ठिकाणी आरचा वर्ग. मग या ठिकाणी आरचा वर्ग एकशे शहाण्णव दिलेला आहे, आपल्याला फक्त आर पाहिजे असेल तर एकशे शहाण्णव ही कोणत्या संख्येचा वर्ग आहे चौदाची आहे. याचाच अर्थ या ठिकाणी आर बरोबर आपल्याला काय मिळेल चौदा मिळेल. मग आता या ठिकाणी आपल्याला त्रिज्या मिळाली, परिघ काढायचा आहे. मग परिघ म्हणजेच काय असतो तर परिघ म्हणजे असते दोन पाय आर, याचाच अर्थ दोन गुणिला बावीस बाय सात गुणिला आपल्याला त्रिज्या मिळाली चौदा, याचाच अर्थ गुणिला चौदा, साता एक सात, सात दुनी चौदा, म्हणजेच या ठिकाणी दोन गुणिला बावीस गुणिला दोन या ठिकाणी करावा लागेल. मग या ठिकाणी बावीस दुनी चौवेचाळीस गुणिला दोन याचाच अर्थ या ठिकाणी अठ्ठ्याऐंशी हा काय मिळाला आपल्याला उत्तर मिळाला. म्हणजे त्या वर्तुळाचा परिघ हा काय होईल तर अठ्ठ्याऐंशी सेंटीमीटर होईल. पर्याय क्रमांक दोन ला दिलेला आहे. प्रश्न विचारलेला आहे कोल्हापूर पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस ला. पुढील प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे काटकोन त्रिकोणामध्ये काटकोना व्यतिरिक्त उर्वरित दोन कोनाच्या मापाची बेरीज किती अंश असते असा प्रश्न आहे. जर एखादा काटकोन आपण लक्षात घेतलं किंवा एखादा जर आपण कोणताही प्रकारचा या ठिकाणी त्रिकोण लक्षात घेतलं तर त्या ठिकाणी त्रिकोणाचे जे तीनही कोन असतात जसं ए बी आणि सी या तीनही कोनाच्या मापाची जी बेरीज असते ती एकशे ऐंशी डिग्री असते. याच्यापैकी काटकोन दिलेला आहे, याचा अर्थ या कोनाचे माप हे नव्वद डिग्री असेल. निश्चितच या उरलेल्या दोन कोनाचं माप देखील एकशे ऐंशी मायनस नव्वद म्हणजे या ठिकाणी नव्वद डिग्री असेल. म्हणजेच या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन हा काय असेल आपलं उत्तर असेल. तर या ठिकाणी तीनही कोनाच्या मापाची बेरीज या ठिकाणी किती असते, कोनाच्या मापाची बेरीज ही नेहमी काय असतो तर एकशे ऐंशी डिग्री असते. एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि त्या ठिकाणी नव्वद डिग्रीचा ज्या ठिकाणी कोन असेल तो नेहमी एखादा काटकोन असतो, ही गोष्ट त्या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे. पुढील प्रश्न बघा. एका समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ एकशे बारा चौसेमी असून त्याचा पाया दहा सेंटीमीटर असेल तर उंची किती? आता या ठिकाणी समांतरभुज चौकोन दिलेला आहे. समांतरभुज चौकोन जर म्हटलं तुम्ही तर समांतरभुज चौकोनाचे जे क्षेत्रफळ असते, समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ म्हणजेच या ठिकाणी पाया गुणिला काय असतो उंची असते. पाया गुणिला काय असते उंची असते. मग या ठिकाणी समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ आपल्याला एकशे बारा दिलेला आहे आणि या ठिकाणी पाया जर दहा असेल तर सूत्रानुसार आपल्याला काय काढता येईल उंची काढता येईल. म्हणजेच या ठिकाणी दहा गुणाकारात आहे, जर डावीकडे गेला तो भागाकारात जाईल आणि याच्यानुसार आपल्याला काय काढता येईल उंची काढता येईल. मग या ठिकाणी जर एकशे बारा दहाने भागला आपण तर या ठिकाणी याचं उत्तर असेल अकरा पॉईंट दोन सेंटीमीटर ही काय होईल उंची होईल. आणि अकरा पॉईंट दोन सेंटीमीटर ही आपल्याला पर्याय क्रमांक एक मध्ये दिलेला आहे. तर हा प्रश्न विचारलेला आहे कोल्हापूर पोलीस चालक शिपाई भरती दोन हजार चोवीस ला. पुढील प्रश्न बघा मित्रांनो. पुढील प्रश्न आहे काटकोन त्रिकोणातील एक बाजू सहा मीटर आणि दुसरी बाजू आठ मीटर असल्यास त्याचा कर्ण किती मीटर असेल? या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे बुलढाणा बँड्समॅन पोलीस भरती दोन हजार चोवीस ला. मी आत्ताच तुम्हाला काटकोन त्रिकोणाची कॉन्सेप्ट ही समजवून सांगितली होती. या ठिकाणी काटकोन त्रिकोण जर म्हटलं तुम्ही तर या ठिकाणी ए, बी आणि सी या ठिकाणी नव्वद डिग्रीचा कोन हा काटकोन त्रिकोण झाला. याच्या पुढील जी बाजू असते त्याला कर्ण म्हणतो. ए बी ही काटकोन करणारी बाजू आणि बी सी ही सुद्धा काटकोन करणारी बाजू आहे. जर आपण ए बी ची लांबी सहा सेंटीमीटर किंवा मीटर आणि जर हिची लांबी आठ मीटर मानलं, यानुसार आपल्याला कर्ण काढता येईल. मग या ठिकाणी काटकोनामध्ये पायथागोरस प्रमेय या ठिकाणी लागत असतो आणि पायथागोरस प्रमेय काय म्हणतो मी तुम्हाला सांगितलं होतं. काटकोन करणाऱ्या ज्या दोन बाजू आहेत ए बी आणि बी सी यांच्या वर्गाच्या बेरजे एवढा समोर म्हणजेच कर्णाचा वर्ग, याचाच अर्थ ए सी चा वर्ग असतो. मग ए बी दिलेला आहे सहाचा वर्ग, बी सी दिलेला आहे आठचा वर्ग, याच्यानुसार आपल्याला काय काढता येईल? ए सी चा वर्ग काढता येईल. छत्तीस आणि आठचा वर्ग म्हणजे चौसष्ट बरोबर काय होईल? ए सी चा वर्ग. छत्तीस आणि चौसष्ट म्हटलं आपण शंभर, शंभर बरोबर ए सी चा वर्ग. मग या ठिकाणी आपल्याला किंमत पाहिजे ए सी, याचाच अर्थ शंभरचा आपल्याला काय काढावं लागेल? वर्गमूळ, आणि शंभरचं वर्गमूळ आहे दहा, याचाच अर्थ कर्ण किती सेंटीमीटरचा असेल? दहा सेंटीमीटरचा असेल. आपल्याला पर्याय क्रमांक तीन मध्ये याचं उत्तर दिलेलं आहे. पुढील प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे, एका घनाची बाजू चार मीटर आहे, ती दुप्पट केली तर त्याचं घनफळ किती पटीने वाढेल? आता घनाची बाजू ही चार मीटर आहे आणि घनाचे घनफळ म्हणजेच काय असतो? तर घनाचे घनफळ म्हणजेच या ठिकाणी असते बाजूचा घन, काय असतो? बाजूचा घन असते. मग या ठिकाणी बाजूचा घन म्हटलं तर या ठिकाणी चारचा घन म्हणजेच या ठिकाणी चार चौक सोळा, सोळ चौक चौसष्ट, हा काय झाला? घनफळ झाला. मग ती दुप्पट केला याचाच अर्थ आठचा घन, मग या ठिकाणी आठी आठी चौसष्ट आणि चौसष्ट गुणीला जर बा काय केलं आठ केलं तर या ठिकाणी याचं उत्तर येईल पाचशे बारा. आठ आठ चौक बत्तीस आणि आठ सका अठ्ठेचाळीस आणि तीन एकावन्न, पाचशे बारा हा नवीन काय झालं? घनफळ निघालं. मग या ठिकाणी आता किती पटीने वाढेल याचाच अर्थ नवीन घनफळ आहे पाचशे बारा आणि भागीला चौसष्ट हा काय झाला? तर जुनं घनफळ झाला. चौसष्ट एक चौसष्ट, चौसष्ट आठ काय होईल?
पाचशे बारा, म्हणजेच या ठिकाणी आठ पट आपल्याला काय दिसते, वाढ दिसते. म्हणजेच या ठिकाणी पर्याय क्रमांक चार मध्ये आपल्याला याचं उत्तर दिलेलं आहे. प्रश्न आहे पुढील, वर्तुळाची त्रिज्या दुपटीने वाढवली तर क्षेत्रफळामध्ये काय वाढ होईल? प्रश्न विचारलेला आहे ठाणे शहर चालक पोलीस भरती दोन हजार चोवीस मध्ये. आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, वर्तुळाची त्रिज्या दुपटीने वाढवली, आपण वर्तुळाची त्रिज्या म्हणजेच आर मानलं सात, याच्यानुसार जर आपण क्षेत्रफळ काढलं तर वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर काय असते, तर पाय आर वर्ग असते. मग या ठिकाणी बावीस बाय सात गुणिला जर सात त्रिज्या मानलं तर सात गुणिला सात म्हणजेच या ठिकाणी सात कपलं, याचाच अर्थ बावीस गुणिला सात म्हणजेच या ठिकाणी सात दोन्ही चौदा, सात दोन्ही चौदा आणि एक पंधरा, हे काय मिळालं आपल्याला, क्षेत्रफळ मिळालं. मग आता याची त्रिज्याची दुप्पट केली, याचाच अर्थ सातच्या ठिकाणी आपण त्रिज्या चौदा ठेवलं. मग आता या ठिकाणी पाय आर वर्ग म्हणजेच बावीस बाय सात गुणिला चौदा गुणिला काय होईल चौदा, सात दुनी चौदा, चार चार गुणिला काय होईल चौदा, चौदा चौक छप्पन, हातचे काय उरले पाच, मग चौदा चौक छप्पन, छप्पन आणि पाच म्हटलं तर एकसष्ट, हे नवीन गुणोत्तर झालं. मग किती पटीने वाढेल, तर या ठिकाणी जर पाहिलं तुम्ही तर सहाशे सोळा डिवायडेड बाय जर एकशे चौपन्न केला तर या ठिकाणी आपल्याला एकशे चौपन्न एक चौपन्न एकशे चौपन्न चौक या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल. म्हणजे या ठिकाणी जर वाढ पाहिलं तुम्ही तर ती आपल्याला चार पटीने काय दिसते, वाढ दिसते. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला चौपट म्हणता येईल, पर्याय क्रमांक दोन. या ठिकाणी पंधरावा प्रश्न आहे, आठ सेंटीमीटर लांब व तीन सेंटीमीटर रुंदी असणाऱ्या आयताची परिमिती किती? सातारा पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस ला हा प्रश्न विचारलेला आहे. आतापर्यंत जेवढे काही आपण प्रश्न पाहिलेले आहेत अगदी साधे आणि सोपे प्रश्न आहेत. या ठिकाणी आयताची जर लांबी आणि रुंदी दिलेली असेल, आयतामध्ये समोरासमोरील ज्या बाजू असतात त्या सारख्या असतात. या ठिकाणी लांबी दिलेली आहे आठ सेंटीमीटर, रुंदी दिलेली आहे या ठिकाणी तीन सेंटीमीटर. परिमिती म्हणजेच काय असते, तर परिमिती म्हणजेच आयताच्या चारही बाजूंची एकूण लांबी असते. आणि